आंबा काजू लावतो. त्यांनी काय केलं, साफ नाही केलं, ते जंगलच राखलं, प्राणी पक्ष्यांचा अभ्यास केला आणि आज फॉरेनर तासाला काही हजार रुपये देऊन त्यांच्याकडे ते पक्ष्यांचा अभ्यास करायला, फोटोग्राफी करायला येत आहेत. तर हा अभ्यास.
याचं तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर मी आज मराठी शाळेमध्ये आलेलो आहे आणि इथं कार्यक्रम आयो आयोजित केलेला आहे. तर तुम्ही तुम्हाला दाखवेन तो कार्यक्रम आणि इथं सर्व फोटोग्राफी आणि चालू आहे, तर बघा तुम्ही. तर तिथं गेटवरती बॅनर आहे, तो बॅनर पण मी तुम्हाला दाखवेन. तर हा बघा तो बॅनर, तर बघू शकता, श्री भैरी चंडिका परिबन परिवर्तन मित्रमंडळ उभळे आय आयोजित सेवा साधना प्रतिष्ठ प्रतिष्ठान यामार्फत यांच्यामार्फत कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर बघा सर्व ते दाखवणार आहेत. तर चला तर आपण बघूया आणि ती दाखवतो मी तुम्हाला. तर ही तर ही आपली मशीन आहे, सौर ऊर्जेवरून अन्न शिजवण्याची मशीन आहे. तर ह्याच्यातून ते शिजवले, दीड तासामध्ये तो बटाटा आणि तांदूळ शिजलेत ते, तर ते काढून घेऊन गेलेत. तर मी आतमध्ये कार्यक्रम होता चालू, तो दाखवेन नंतर तुम्हाला.
जरासं पांड्या.
तर इथं जेवणासाठी ब्रेक झालेला आहे, तर मी सर्व जेवण बिवून झाल्यावर तुम्हाला दाखवेन. तर आता आमचं सर्वांचं जेवण झालेलं आहे आणि आम्ही थोडा इथं रस्त्यावरती राऊंड मारायला आलेलो. तर चला तर आपण जाऊया, कार्यक्रम पाहूया.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
दिसत होतं. तर सशाच्या मेंदूमध्ये डॉक्टरांनी काय ते काय सायंटिस्टने काय शास्त्रज्ञांनी केलं की ते पूर्ण काढून टाकलं मेंदूमधलं आणि बघितलं की सशावर काय परिणाम होतो. तर असं लक्षात आलं की ससा ते केमिकल काढून टाकल्यावर ससा आता काहीच हालचाल करत नाही, असंच पडून राहिलेलं आहे. म्हणजे त्याच्यावरनं कळलं की हे केमिकल काहीतरी आपल्याला उत्साह देणारं केमिकल आहे जे आपल्याला हालचाल करायला प्रेरणा देतं. ते केमिकल शरीराच्या हालचालीशी संबंधित आहे. पार्किन्सन्स म्हणून आजार तुम्हाला माहिती असेल, काही माणसांचे हात वगैरे असे थरथरत राहतात, माहिती आहे ना, किंवा अंग एकावर हलत राहतं, हे डोपामाइनच्या कमीने होतं. तर अंगावर शरीरावर ताबा राहत नाही डोपामाइन कमी असेल तर. तर हे होतं. डोपामाइन नेमकं काय करतं तर आपल्याला प्रेरित करतं, काहीतरी उत्साह देतं काहीतरी करायला. त्यामुळे डोपामाइन किती महत्वाचं तुमच्या लक्षात येईल. मन एकाग्र करण्यासाठी डोपामाइन खूप महत्वाचं आहे, मन एकाग्र करायला. त्यामुळे या वयात तर तुम्हाला अभ्यास जेव्हा करायचा आहे तेव्हा डोपामाइन किती महत्वाचं आहे तुमच्या लक्षात येईल की आपल्याला उत्साह पण पाहिजे, मन एकाग्र पण झालं पाहिजे.
पटापट चालू
गाळाचा खडा.
लाल समोराच्या खाली चालू शहाबादी लादी माहिती आहे का? सगळं गाळाचे खडक, ह्याच्यापासून सिमेंट बनतं ह्याच्यापासून.
कितीचं पुस्तक आहे? एवढं का ब्राईटनेस आला?
हा लाईमस्टोन चुनखडा, हा लाल किल्ला बांधायला वापरला.
दाखव ना याच्यात. तर आपल्या इथे खडकांचे प्रकार पाहायला मिळत आहेत.
बारावी
हा बघ,
नाही
नाही,
काय त्याच्यात माईक काय माणूस काय
खरखरीत आहे मित्रांनो, खरखरीत आहे एकदम, हे बघू शकता.
तिकडे बारीक स्टोन आहेत,
ओंकारने ओंकार
तो मोठेच आहे ना.
हल्ली दागिन्यात वगैरे वापरतात. कुवाट नाही सगळ्यांचे मलाही माहिती. ग्रॅफाईट नाही
पाटीचा
अरे पाटी म्हणजे आम्ही लहानपणी याची पाटी पेन्सिल
तोच तो.
तुम्हाला प्लास्टिकच्या
दगडातच शंख आहे.
हे काहीतरी वेगळं दिसतंय.
काय आहे तो?
हा बघ, हा बघ, हा वेगळा आहे. तो कुठे गेला तो? हा बघ.
हे काय आहे? पापलेट. ए बघ, हे
मंदिर वाटतंय मला, हा देऊळ वाटतंय.
कशाचा होता रे? ह्याच्यात होता ना?
A few moments later.
आता कुठे वजनदार या.
तर आता दुर्बी दुर्बीण पाहणार आहोत आपण,
काय दर्शन
आकाश दर्शन.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
दुर्बीन पाहणार आहोत.
तर पाहूया आपण आकाश दर्शन. एकदम फास्ट मध्ये करायचे, नंतर स्पीड मध्ये
बोल वेरू काय तर
असं जागा फास्ट करायची.
गाणं सुद्धा घे.
अपराध किती झाले पण आता शरण तुला आई.
गेला गेला.
परतीन आली जाण.
बाजलो गवले जरा फास्ट मध्ये करायचं आहे.
जरी रुजलो उदरात तुझ्या कुशीत.
एवढी मोठी नको बनवू एकदा.
आता नंदू तांबे तिथे आहे, त्यांनी काय केलं, आपण काय करतो, जागा असली की आपण काय करतोय, आपण ती साफ करतोय आणि तिथे लावतोय आंबा काजू लावतोय. त्यांनी काय केलं, साफ नाही केलं, ते जंगलच राखलं, प्राणी पक्ष्यांचा अभ्यास केला आणि आज फॉरेनर तासाला काही हजार रुपये देऊन त्यांच्याकडे ते पक्ष्यांचा अभ्यास करायला, फोटोग्राफी करायला येत आहेत. तर हा अभ्यास.
होतो इथं पोरं तिकडे मा. आता ना मी घरी आलोय आणि तिथे काळोख सुद्धा होता, तर मला काय ते दुर्बिणीतून तुम्हाला तारेच्या ग्रह आणि दाखवता नाही आले. तर मी चंद्रसुद्धा बघितला, पण तुम्हाला दाखवता नाही आला मला. आणि तिथे म्हातारेसुद्धा होते, तरुणसुद्धा होते, त्यांनी पण त्यांच्या आयुष्यात पहिल्यांदाच बघितले असेल असे दुर्बिणीतून तारे चंद्राने बघितले त्याने सर्व ग्रह. आणि त्यांना खूप मजा आली. ते म्हणत सुद्धा होते आम्ही असंच पहिल्यांदा बघितले आणि आम्हाला खूप मजा आली. तर आणि महत्त्वाची गोष्ट, आता माझे पन्नास सबस्क्रायबर कंप्लीट झालेत, तर तुमच्या सपोर्टमुळेच झालेत आणि तुमचा सपोर्ट असाच चालू चालू राहू द्या आणि जेवढा होईल तेवढा आणखीन सपोर्ट करा, तर माझे आणखी सबस्क्रायबर वाढतील आणि मला खूप चांगलं वाटेल. आणि तिथे खूप मजा आली, जेवणा बिवणाचा सर्व कार्यक्रम होता आणि कार्यक्रम एकदम चांगल्या रीतीने झाला. तर आपण व्हिडिओ आवडला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.